काय कुठं तो? हा होत सुदेश. आणि मच्छी मित्रांनो तुम्हाला दाखवतो, सुदेश होतोय आता तर असं पाक टाकलेलंच आहे आपण आणि हे जाळ तरी सुद्धा बघ.
हो, नुसत्या अजून करा ना करा लागला नाही, करा लागला तर बघा कशी तर मग असे नुसती फनफनाली तर.
हा Hello friends, welcome back to my channel. आणि कसं वाटेल चॅनलवर तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. पावसाची सुरुवात मेमध्ये स्टार्ट झाली आणि उधवणीसाठी मी, माझ्याबरोबर माझा मित्र सुदेश आणि तिकडे आहे कुणाल, तिकडे चालू आहे पागाला, पाहू शकता.
आणि जाळ पण आणलेला आहे, बरोबर जाळ पण आहे आणि
आणि जाळ पण आणलेलं आहे ना आपण, जाळून दाखव. हा बघ, जाळ आहे आणि डब्बा पण आहे हे. हा, आणि डब्बा भरलाच पाहिजे मित्रांनो.
डब्बा भरलाच पाहिजे आज.
पाहू शकता या हिशोबात आम्ही निघालेलो आहे. आणि आमचा वाघेश्वर देव आणि रस्ता एकदम छान आहे, या रस्त्याने आम्ही चाललो आहे आता. तर पाहू शकता एकदम क्लायमेट एकदम नीट अँड क्लीन.
क्लॅरिटी आहे
बघा क्लीन कसं दिसतंय, जे एस डब्ल्यू एकदम स्वच्छ आणि एकदम क्लिअर दिसतोय.
जाऊ
पाहू शकता जे एस डब्ल्यू पण तुम्हाला कशी दिसते ती. आणि आमचा वाघेश्वर महाराज. चला आता चालू आहे आमच्या खाडीमध्ये चाललो आहे आणि तिकडे पाक टाकून मच्छी पकडणार आहोत. तर काय बघूया आता आहे, जर मिळाली वल्गन तर नक्कीच आमचा लक असेल, कारण पाऊस जसा पाहिजे तसं पडलेला नाही. होप सो मच्छी काहीतरी मिळेल या आशेने आम्ही चाललो आहे.
तरी पण विकेंडच्या हिशोबामध्ये आम्ही निघालेलो आहोत.
बरोबर ना?
विकेंड कुठं गावामध्ये साजरा करायचा होता त्या हिशोबामध्ये आम्ही निघालेलो आहोत.
हां बरोबर
तर हा म्हटलं सॅटर्डे आणि संडे वाया नाही घालवायचा, जे काय मिळेल ते पदरामध्ये पडेल ते पकडायचं.
बरोबर पकडायचं आणि त्याला पुण्य समजायचं आपण.
हो हो.
आणि त्या हिशोबात आम्ही निघालो, कारण विकेंड बोलतोय बरोबर. सुदेश बोललो की वेस्ट नाही घालवायचं आम्हाला, त्या हिशोबात आम्ही निघालो आहे. आणि एकदम क्लायमेट जबरदस्त झालेलं आहे.
ते रिसॉर्टमध्ये रिसॉर्ट वगैरे इकडे तिकडे घालवण्यापेक्षा हे थोडं अंगाची मेहनत
मी डायरेक्ट खाडीवर काय मिळते मच्छी तुम्हाला दाखवतो आता. चला.
ती होती बघा आतमध्ये.
<laughs> चिखलामधून यायचं आहे, खूप मेहनत आहे सुदेश इथे.
चिखलातून यायचं आणि आमच्याकडे चिखल कसं आहे, एकदम पाय रुततात, पण पाऊस थोडा कमी झाल्या कारणानं
अजून स्टार्ट नाही झालं, जस्ट पाऊस पडला, त्या पावसात पण माती एकदम मऊ झालेली आहे. आणि मित्रांनो पाहू शकता हा आमचा खाडीचा बांध.
बंदिश
आणि हा आहे आमचा ब्रिज.
पर्या
आता त्या ब्रिजला आपण सिद्धेश पर्या ना, it's call पर्या.
पर्या
त्याला मी पर्या बोलतो, पर्या म्हणजे आपल्या शेतातलं पाणी जो जातो ना त्याचा एक मार्ग, तो तो हा पर्या.
पर्या आणि ती बंदिश
आणि पर्यावर हा टाकले, हा याला काय म्हणतात, फला.
फळा फळा
हां, काय आणखीन काय शब्द आहे, तेच फलाच ना ते आहे.
फळा
आणि आणि ही बंदिस, बंदिस म्हणजे समुद्राकडचा हा बांध आहे ना ती.
आणि हिला आपण बंदिश बोलायचो, बंदिश.
मित्रांनो हा बांध आहे. आणि just now I am reaching. Oh my god, हे बघा व्ह्यू बघा, पूर्ण ग्रीनरी.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे हे
हां, आणि
या बंदिशी बंदिशीची हिस्ट्री काय आहे की जे ज्या लोकांची इथे शेती आहे त्यांना प्रत्येक शेतकऱ्याला एक एरिया दिला जातो आणि ते एरियामधून ह्या याच्यामधली जी माती आहे ती बांधावर टाकायची.
काय त्या बांधावर बरोबर. हा आपला पूर्वी आपला वर्षाचा एकदा ह्या प्रोग्राम असायचा.
तेव्हा काय नव्हतं ना, आपण होतो तेव्हा इथं
छोटी अशी झाडं, एवढी झाडं नसायची. नंतर गव्हर्नमेंटने बंदी आणली. मित्रांनो पाहू शकता आता ही झाडं आहेत ना, मँग्रोव्ह, त्याला काय आपण दुसरं बोलतो आपल्या ह्याच्यात, वांदला.
वानला वानला
तर वांदल्याची ही झाडं आहेत मित्रांनो. तर ही झाडं बघा केवढी मोठी झालीत. गव्हर्नमेंटने जेव्हा याच्यावर बंदी आणली त्यानंतर ही झाडं खूप मोठी व्हायला लागली. नाही तर पूर्वी ही झाडं लोकं तोडून शेतावर न्यायची आणि आता ती झाडं एकदम जबरदस्त अशी मोठी झालीत, एकदम ग्रीनरी झाली. याच्या पलीकडे तुम्ही बघाल तर मग खाडी. चला तुम्हाला दाखवतो खाडी कशी आहे ते. आणि मित्रांनो पाहू शकता आम्ही आलोय आता जस्ट खाडीवर आलोय. खाडी पाहू शकता, ही आमची खाडी आहे.
चांगलं
आता खाडीचा हा भाग आहे तो नदीकडचा, म्हणजे हे आंबा नदी जे बोलतो आम्ही, तर हा भाग आहे आंबा नदीचा.
जाळा पण इथं मारूया, मागं मारूया.
तुम्हाला दाखवतो हा भाग, हा पूर्ण आंबा नदीचा भाग आहे. भरती आली की हा पूर्ण ही लेवल पूर्ण होते, भरत असते. आणि हा खाडीतून पाणी खाली चाललं आहे आणि ही हा खाडीचा भाग आहे.
आरपार होईल
आता हे बांधलेले आहे बांध, तुम्ही पाहू शकता हे पूर्ण बांध बांधलेले आहेत आणि हा पाणी साचलेला आहे. आता इथे आम्ही जाळ मांडणार आहोत आणि वरून मग पागाला टाका पाग टाकायला सुरुवात करणार आहोत.
बघूया, दोन जाईल करूया ते रिकाम
तर पाहू शकता. तर चल आता कुणाल चाललंय आणि सुदेश बरोबर पाक टाकायला चाललेत. आपले जाळ पहिले जाळ लावतो ना आपण.
नाही, जाळ जाळ घेऊन चाललोय. जाळ हो
हे जाळाचा मारा छोटा आहे रे, एकचा आहे की काय, मोठी मच्छी लागते का याच्यात?
हो हो या.
तर पाहू शकता मित्रांनो, हे बघा जाळाचा मारा एकचा मारा एकदम लहान आहे बघा.
अरे हे आहे नगिना आहे, नगिना नगिना म्हणजे सगळं त्याला येणार.
हां, त्याचं पण असं आहे का.
हो
तर हा नगीना याला बोलतात या जाळाच्या मारायला, म्हणजे छोट्यात छोट्या आणि मोठ्यात मोठा सर्व. तर मित्रांनो पाहू शकता कुणाल उतरले खाली. कसं लावतोस कुणाल?
असा मारूया ना, त्या दिवशी मागं मारला होता तसं.
एकदम क्लोज नको लावूस ना, थोडं पुढे चल, म्हणजे आपल्या इकडे पाक टाकता येईल.
हा इकडे आपल्या पागाला भेटला पाहिजे इकडं.
चल चल वर चल, वर ये, एकदम क्लोज नको. तर आम्ही चल पाक टाक, जाळ म्हणतोय ना, डिस्को जाल बोलतोय मी याला. आता तुम्ही याला काय बोलता माहिती माहिती नाही, तर चला मला सांगा तुमच्याकडे काय बोलत असाल तर. हां, हा डिस्को जाल आहे आणि मच्छीची गॅरंटी तर शंभर टक्के असते. या जाळातून मच्छी शक्यतो जात नाही. आणि उतरलेत
रागेश्वर महाराज की.
काका, काका पुतणे उतरलेत मच्छीसाठी. <laughs> मी गायडन्स करतो त्यांना फक्त. <laughs> मच्छी मी हिशासाठी आलो आहे. <laughs> मी ऑन कॅमेरा बोलणार, मी ऑन कॅमेरा बोलणार, हिशासाठी मी आलो यांच्याबरोबर फक्त कॅमेरा घेऊन शूट करायला.
सिनियर आहे ना, सिनियर आहे.
हे ना. हां तिकडे आत जा, बस जास्त नको, ए सर तर आत जा, झाडामध्ये घुस,
हा, जा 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 सर, सर, झाडात नको जाऊ.
झाडात घुस, झाडात घुस. हां बा नंतर वाटलं आपण क्रॉस करू ना आणखीन, उरला तर क्रॉस करू.
हा जा झाडात जा. हा इकडे इकडे इकडं घे, कोपरा घे इकडे.
हां तू सरळ जा का, झाडामध्ये घुस. आणि जबरदस्त असा जाळ आमचा पडतो मित्रांनो. आणि मच्छी जाळ टाकताना दिसते, त्याच्यामुळे चान्सेस आहेत आम्हाला. आणि
ए कुणाल असंच घे, चल झाला संपलं झालं जवळजवळ.
जे एस डब्ल्यू समोरच.
हा असंच घे, सरळ घे.
हा घे तिकडे, तिकडे नको जाऊस रे तू.
हा
हां त्या गॅपमध्ये जातो.
पण या
आता तर असं पाक टाकलेलंच आहे आपण. आणि हे जाळ तरी सुद्धा बघ.
हो नुसत्या अजून करा ना करा लागला नाही, करा लागला तर बघा कशी मासे नुसती फनफनाली तर
हा आणि सुदेश बोलतो की मच्छी एकदम जबरदस्त लागेल असं बोलतोय. आहेत चान्सेस सुदेश?
चान्सेस म्हणजे काय, टोपला टोपला भरून आज नेऊ आम्ही, असं काय चाललाय
विषयच नाही.
मग.
आणि तिकडे कुणाला टापावर टापा आता उचलायला लागलाय, टापाटप टापाटप टापाटप.
काम पच्चीस आहे आज.
नक्कीच.
बोल थोडा बोल.
सुदेश मला वाटते जे एस डब्ल्यूला आग लागली काय?
नाही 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 मागच्या वर्षी I think पावसाळ्यामध्ये आपला एक व्हिडिओ तयार झाला होता.
बरोबर.
आपण मुठे पकडायला गेलो होतो, त्यावेळेला आपण ह्या कंपनीच्या प्रदूषणाबद्दल बोललो होतो.
हां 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 बरोबर.
आणि आज कसं
हाच महिना होता तो, मे जूनचा एंडिंग असं होतं.
हा जून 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 जून
जूनची स्टार्ट होती आपली, हीच उधवण खायची वेळ होती. आणि तेव्हा सुदेश
हो उधवणी, जसं मागच्या वेळेला उधवणीसाठी आलो तसं यावेळेला पण उधवणीसाठी आलोय.
म्हणजे कंपनी हा जो हे सोडतोय, जो पोल्युशन हे करते, तर
ह्याचं सरकारचं याच्यावर लक्षच नाही आहे.
अजिबात नाही. मित्र पाहू शकता एवढा पोल्युशन आहे की तुम्हाला हे हे ढग दिसेल, आग आग लागली की असं पूर्ण फील होतोय.
अहो इकडं इकडे
पूर्ण आकाशात तुम्ही पाहू शकता पूर्ण हे झालेलं आहे, डार्क झालेलं आहे.
इकडे आंबे काय शेती हल्ली फळं वगैरे काय व्यवस्थित मिळत नाही, होतच नाही.
नाहीच ना अजिबात.
जी जी चव होती ना अगोदर, जी फळांना चव होती किंवा जी भात भात पेरणी केल्यानंतर जे काही पीक मिळत होतं त्याच्या आता पन्नास टक्के हातामध्ये पीक येतं.
इवन सुदेश बरोबर. हां सुदेश, इवन मला वाटतं मच्छीला पण आपल्या चव राहिली नाही ती.
हो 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 हो.
मच्छी पण पळाली. मी असं मी असं ऐकलं की या केमिकलमुळे मच्छी पण समुद्रात आपली व्यवस्थित राहिली नाही. आणि पाहू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त अशा प्रकारे पूर्ण. सुदेश खरंच पोल्युशन आहे की आग आहे रे? आणि मित्रांनो पाहू शकता सुदेश आणि कुणाल ॲक्शन मोडमध्ये आहेत. फक्त वरून त्यांना ऑर्डर मिळाली तर लगेच ते पाक टाकायला सुरुवात करतील.
आज आज खात्मा होणार, ब्रह्मोस पडणार.
खात्मा पडणार आज सुदेशाचं ब्रह्मोस पडणार. एवढी मच्छी तर नक्कीच घरी घेऊन जाणार आम्ही.
आहे चान्सेस आहे, खाडीमध्ये दिसतोय मच्छीची मुवमेंट आहे, पाहूया आता. मित्र पाणी पण जवळजवळ कम कुणालच्या कमरेच्या वर आहे, त्याच्यातून पाणी टाकायचं, पाक टाकायचे आहेत. पाण्याचं हे पाहिलं पाण्याचं सगळं पाणी भरपूर आहे, मच्छी तर आहे पण पाणी पण भरपूर आहे असं आहे.
बम बम बोला. काय टाकलं
देवाला पाहिला.
पण नाही जागा इकडून पाक टाकायचा. ऍक्च्युली कसं हुसकवत चाललोय आपण.
आणि सुदेश पाक टाकतोय. हां बरोबर, चल टाक. सुदेशचा पहिला पाक. गोळ्या बघ, गोळ्या गोळ्या बघ अडकल्यात. हां ठीक आहे, आलेला जात नाही समजा.
अय असा चल, पावटा आहेत ना खाली.
आणि मित्रांनो खाडीवर आलो, खाडीच्या तोंडावर बसलोय, रेस्ट करतोय. आणि पाहू शकता जवळजवळ पाच वाजले, चार सत्तावन्न झालेत संध्याकाळचे. आणि सूर्य पाहू शकता तुम्ही वर आहे, अजून बरंच वर आहे. आणि पाठी तुम्हाला दाखवली ती जी एस डब्ल्यू, अजूनपर्यंत ती अशी अशी फुल फ्लोमध्ये अशी बर्न होताना दिसते. आता नक्की काय प्रकारे तो समजलं नाही. तर एका मा माणसाला विचारलं तर ते बोलले की ह्या नेहमीच असं असतो. तर आम्ही आज पहिल्यांदा पाहतो म्हणून असं वाटतं की खूप जोरात प्रदूषण असं झालेलं आहे. आकाशात पूर्ण पाहू शकता ढगाचा पूर्ण लोण बोलतो ना ढगाचं, ते सुटलेलं आहे बघा. असं जबरदस्त असा पोल्युशन पण पाहायला मिळतो आम्हाला. आणि या कंपनीतून लोकल आम्हाला रोजगार पण तेवढ्याच प्रमाणात मिळतो आहे. त्याच्यामुळं हे मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला बोललेलो आहे, हे पण सहन करावं लागतं आम्हाला. हे नाही सहन केलं तर आम्हाला रोजगार नाही मिळणार, अशी सध्याची परिस्थिती आहे इकडेची. त्याच्यामुळे हा जो जे एस डब्ल्यूचा हा जो पोल्युशन होतो आहे त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. आणि नित्य नियमापर्यंत जसं आमचं रुटीन आहे अशा अँगलने आम्ही त्याच्याकडे पाहतो. तर चला पण वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपण आता खास आलो आहे पागाला मच्छी पकडायला उधवणीची. आणि तिकडे सुदेश आता येतोय. आता हा भाग आहे तो खाडीचा पाण्यात भरलेला आणि जाळावर ठिकठिकाणी असं हलताना दिसतोय, मच्छी आहे. आम्हाला जाळ जाळा मच्छी दिसते आम्हाला की आहे. आणि आणि हा भाग आहे ना तुम्हाला दाखवतो, हा खाडीचा हा खुशीचा भाग आहे. आता समुद्रावर भरती नाही, भरती असेल तर मग इकडनं पाणी वर आला असता. आणि तो जर पाणी वर आला असता इकडे आम्ही पाक टाकला असता तर इकडे आम्हाला मच्छीचे चान्सेस खूप होते. पण आता हा आमची काय जसं बोलतो ना समा वगैरे असते ती भरती ओटीची, ती पाहिली नाही, आम्ही डायरेक्ट असं आलो होतो रँडमली. त्याच्यामुळे आता पाहूया, चला तुम्हाला दाखवतो आता खाडीमध्ये आम्हाला मच्छी किती मिळतो आहे. ठीक ठिकाणी आमचा जाळ असं मित्रांनो भरल्यासारखा फील होतोय, कारण पूर्ण जाळ मच्छी लागते. आणि तिकडे आता हे दोघे जण आलेत.
चला तर मित्रांनो, आता मनोज पाक टाक पाक टाकणार आहे, पाहूया.
बऱ्याच दिवसानंतर एक पागामध्ये जमला.
जमलंच नाही.
टाक कुठं तो पाक पडल्यानंतर थोडंसं थांबायचं एक दोन मिनिटं.
दुश्मन को उठने का मौका ही नहीं देने का.
काय नाही
हा मित्रांनो, जाळ काढायला सुरुवात केली कुणालने आणि तुम्ही पाहू शकता जबरदस्त अशी मच्छी आहे. सफेद सफेद तुम्हाला दिसत, क्लोजअपमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा जाळामध्ये सफेद सफेद ठिकाणी सावकाश कुणाल उच. मित्रांनो कुणाले आता फायनल तुम्ही दाखवतो तुम्हाला. कुणाला दाखव जरा मच्छी काय काय आपल्याला आली.
शून्य.
Chivni आहेत, <laughs> छोटी आहेत, एवढीच
पुन्हा जाल टाकून ठेवलं तर इथं.
हा,
आजारी वाटत. वरस आहे,
हे काढूया मनोज, जाल टाकून ठेवू, सकाळी बघू.
सकाळी जाम जाते.
राहील मग टाकून घे
सर का काढूया मग,
पहिले मच्छी काढूया.
मच्छी काढ चल, म्हणजे उद्या सकाळला पण आपण काम होईल मग.
टाकून ठेवू है ना.
अरे मच्छी दाखवली जरा व्ह्युअर्सला. मच्छी कुठे आहे आपली?
ते डब्यात
डब्यात ना. ओके, हे बघा मित्रांनो, हे बघा, ह्या अर्ध्या तासामध्ये ही मच्छी आहे.
अर्ध्या तासामध्ये झाले.
बरं आहे की भेटली मच्छी आणि व्हरायटी आहे त्याच्या.
बऱ्याच प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे सव्वा सात वाजले आणि आम्ही आलो पुन्हा खाडीवर. जो काल मांडलेला जाळ तो आता आणायला, म्हणजे आता काढतोय आम्ही आता त्याला. आता आपण सुदेश त्याला उकवणी बोलतो ना, पालवणी सॉरी.
पालवणी
तर ते जाळ काढतो मी, ते पालवणी करतो आम्ही आता.
आणि तो जाळ काढून मग आता डायरेक्ट घरी, आता थांबणार नाही आम्ही. आणि आज सकाळचे वाजलेत पाहू शकता सात वाजून तेरा मिनिट झालेत. आणि मित्रांनो आता बघा पा पालवणी चालू झाली.
चालव चालव. हातामध्ये काहीतरी दिसतोय.
हातामध्ये आहे त्याच्या मला थोडी मोठी मच्छी काहीतरी डोईला आहे ना, ते पीप डोईला ते आहे.
डोळा आहे.
आणि छोटी छोटी मच्छी ते लागलेली आहे जाळाला दिसते ते बघा. वाव आहे तेडा आहे मला ना, तेडा पण लागलेला आहे. जाळाची साईज छोटी असल्यामुळं मच्छी पण छोटी लागली. हा बघ इकडे इकडे लाव कॉर्नरला दिसलं व्हाईट या कॉर्नरला बघ, मोठा आहे काहीतरी, त्याच्या हातात आहे ना तेवढंच मोठा आहे एकदम जबरदस्त असं आहे ना, चांगलं आहे साईज.
हम्म? हम्म.
चला तर आता तुम्हाला दाखवतो मच्छी जाळ आता वर आणल्यानंतर.
अजून एक आहे.
अजून एक जाळ आहे तो एक काढता, तो आतमध्ये लावला तो दाखवता नाही ना, तो मच्छी वर आणल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवतो. हां होत सुदेश. आणि मच्छी मित्रांनो तुम्हाला दाखवतो, सुदेश ओततोय हे बघा. अरे चिंबोडा गेला ऐ हां. आणि पाहू शकता मच्छी एकदम जबरदस्त अशी मच्छी मिळाली. आणि त्यात हे हां वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे बघा.
व्हेरियंट आहे, chimbora आहे, chimbora आहे, बोयटा आहे, कोलबी, कोलबी मस्त भेटलेली आहे,
chimbora आहे हा बघा, कोलंबी पण जबरदस्त अशी सापडलेली आहे बघा. इकडे सर्व कोलंबी जाळाला लागलेली आहे माझी मच्छी.
Chivni पण आहेत,
चिमणी आहेत, कोलंबी आहे, ते दाखव एक.
तेडा तेडा तेडा.
हां तो तेडा आहे ना सुदेश? हा बघा हा तेडा आहे, हा तेडा मग हा साईज जबरदस्त अशी हातावरून समजेल तुम्हाला.
हे हे बघा साईज
बोईट आहे
टाकू आतमध्ये आता.
टाक आठ टाक भर. chimbora आहे, वेगवेगळ्या मच्छी दाखव जरा ते त्याचं नाव तर येत नाही, काय बोलतात कमेंट करून सांगा आम्हाला नक्कीच, कारण मी विसरलो त्याचं नाव.
हे तुम्ही कमेंट करून सांगा.
आणि आणखीन काय व्हेरिएशनमध्ये छोटे छोटे चिंबोडे आहेत असे.
chimbora आहे, चिंबोडे
पपुरोटा
वरस ही मोठी दाखवतो.
वरस आहे पुन्हा, हा ही पण ही वरस आहे ही. असं मच्छी छान म्हणजे जाळामध्ये चिमणी तर आहेत, पण चिमणी साईज जरा आजारी आहे.
Chivni तर आहेतच,
जाळ आमचा छोटा होता त्याच्यामुळे जर मच्छी छोटी सापडली.
कोलंबी.
कोलंबी तर जबरदस्त असे सापडलेले आहे, पाहू शकता. काम झालं आपलं मस्त आहे की ना.
हम्म
म्हणजे खाडीची फ्रेश मच्छी खायचा आपला हे आजचा दिवस होता. मेहनत घेतली आणि मेहनत त्यांची हे झाली, सफल झाली इन शॉर्ट.
कोलंबी चांगली आहे, पातळी आहे.
छान आहे. आणि तिकडे कुणाल खाली गेले पाक टाकायला, तुम्हाला दाखवतो.
हळूहळू होत असेल.
मनोज पाच पाक फेकण्यासाठी निघालेला आहे. पाग पागामध्ये खूपच गुंतागुंत झालेली आहे, कारण आतमध्ये खूप कचरा आहे. बघूया.
टाकू ना सगळे
हा फेक.
टी शर्ट आहे ना, टी शर्ट आहे ना, सटकतो.
हा हां हा बुडू दे.
आले जात नाही तो, तुझे आले जाणार नाही.
आता इकडे टाक, व्यवस्थित शूट नाही झाला. इकडून टाक, इकडून टाक.
हां कुठे टाकू? तो बंद कर आणि दुसरा नवीन चालू कर.